नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण 10 ओळी मराठी भाषण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. आपण भाषणाला सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630मध्ये झाला. शिवजयंती तारखेप्रमाणे आणि त्यासोबतच तिथीप्रमाणे सुद्धा साजरे करण्यात येते. शिवाजी महाराज यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला आणि या गडावर असलेल्या शिवाई देवीमुळे जिजाबाई यांनी शिवरायांचे नाव शिवाजी असे ठेवले. जिजाऊ यांनी शिवरायांवर उत्तम असे संस्कार केले आणि यातूनच त्यांनी वयाच्या 14व्या वर्षी स्वराज्य निर्माण करण्याचे स्वप्न पाहिले. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केले. 6 जून 1674मध्ये शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. छत्रपती शिवाजी महाराज यांनी जनतेला विश्वास दिला. त्यांच्या मनात स्वातंत्र्याची बीजे पेरली. मावळ्यांची साथ घेत स्वराज्य निर्माण केले. वयाच्या 14व्या वर्षी शिवरायांनी पुण्याची जहागीर हाती घेतली आणि त्यानंतर शिवरायांनी स्वराज्याची निर्मितीची शपथ घेतली. नेक्स्ट, शिवरायांनी हळूहळू शत्रूशी लढत एक एक किल्ला ताबा घेण्यास सुरुवात केली. छत्रपती शिवाजी महाराजांची राजकीय, सामाजिक आणि प्रशासकीय ध्येयधोरणे आजही आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी व मार्गदर्शक आहेत. लास्ट पॉईंट, शिवाजी महाराज जयंतीनिमित्त केवळ वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन करू नका, तर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आजच्या तरुण पिढीने अंगीकार करून प्रत्यक्ष आचरणात आणले हीच खरी त्यांच्या जयंतीनिमित्त मानवंदना ठरेल. तर आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल 10 ओळी मराठी भाषण लिहिलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचे विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.